नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करतो. विषय आहे आजचा, अशा पद्धतीचं जर तुमचं पीक झालं असेल, पिकाची सुरुवातीला तर वाढ झाली नाही, परंतु वाढ झाली त्यानंतर पानं असे पडलेले आहे पहा, म्हणजे पानाचा काठ जो आहे तो लाल पडलेला आहे आणि पान असं चुरगळल्यासारखं दिसत आहे. कधी खाली वाकलेलं आहे तर कुठं कुठं वर वाकलेलं आहे. इथं पहा, इथं पानं खाली वाकलेलं आहे काट्याचं, याचं काटा पहा असे वर वर गेलेले आहे, पण कडा लाल झालेले आहे, पिवळसर लाल अशा कडा झालेल्या आहे. याचा अर्थ आहे की तुमच्या शेतामध्ये तुडतुड्याचा अटॅक हा कामापेक्षा जास्त झालेला आहे. मग या तुडतुड्याच्या अटॅकसाठी काय केलं पाहिजे ते सांगतो. त्याआधी जिथं थ्रिप्सचा अटॅक आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवून देतो की थ्रिप्सचा अटॅक आला हे कसं ओळखायचं. चला, तर थ्रिप्सचा अटॅक आला हे कसं समजायचं पहा. इथं ह्या पानावरती या शिराच्या काठानं पहा, इथं कथ्य पण आलेला दिसते तुम्हाला, ठीक आहे. हे जे पानाची शिर आहे मधातली, इथं कथ्य पण आलेलं दिसते. इथं पहा, इथं चमकदार एक हे दिसते तुम्हाला, इथं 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 माझ्या बोटाजवळ पहा, किंवा हा भाग चमकदार आणि तपकिरी कलरचा पडतो. याचा अर्थ थ्रिप्सचा अटॅक तुमच्या शेतात मोठ्या प्रमाणात आलेला आहे. आणि थ्रिप्सचा अटॅक जर जास्त वाढला तर जसे मी तुडतुड्याचे लक्षणं दाखवले त्याच पद्धतीचे पानं हे मधात फाटतात, म्हणजे या जागी इथं पानं असे उभ्या आडव्या अशा रेषा पडतात, पानं फाटतात. आणि ते पान जर तुम्ही हातात घेतलं ते पान असं जाड पण बनते. ते पान जर हातात घेतलं ना, अशी दाबलं तर कचर कचर असा आवाज येते. याचा अर्थ थ्रिप्सचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात आलेला आहे आणि पान चमकायला लागते पाठीमागून. मग याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, या दोन्ही किडीसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, तर एक पोलीस नावाचं औषध तुम्ही नाव ऐकलं असेल, मागं ते बॅन होतं किंवा ऊसावर त्याचा वापर होता, परंतु कापसावर वापर करू नका असे सुद्धा इन्स्ट्रक्शन देण्यात आले होते, परंतु आता ते सर्रास आपल्याला मिळत आहे बाजारात. त्याचा वापर दोनदा करावा लागेल. 7 ग्रामचा त्याचा डोज आहे 15 लिटर पाण्याला. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखी कोणतं घेऊ शकतो, अपाचे नावाचं जे कीटकनाशक आहे ते घेऊ शकता तुम्ही. अपाचेमध्ये काय घटक आहे, तर फ्लुनिकामिड नावाचा घटक आहे आणि फिप्रोनिल नावाचा घटक आहे, हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. दोनपैकी कोणतंही एक कीटकनाशक किंवा दोनही कीटकनाशक आलटून पालटून, परंतु फवारणी तुमच्या 8 दिवसाच्या फरकात झाली पाहिजे. एवढ्या तीव्रतेचा अटॅक तुमच्या पिकावर असेल तर तुडतुड्याचा आणि सोबतच थ्रिप्सचा अटॅक जर एवढ्या तीव्रतेचा असेल तर याचा रिपीट स्प्रे झाला पाहिजे. सोबत काय घेऊ शकतो, कारण या किडीनं जे तुडतुड्याचं जे तुम्हाला मी दाखवलं, पानाचा कडा लाल झालेला आहे, ते जर तुम्हाला वाटत असेल की हे सगळं क्लिअर झालं पाहिजे, झाड पान हिरवं पडलं पाहिजे, त्याच्यासोबत तुम्ही Agri Power सफल किंवा Agri Power अमिनोचा वापर करू शकता. सोबत तुम्हाला घ्यायचा आहे मॅग्नेशियम सल्फेट आणि युरिया, या असे 3 ते 4 आयटम घ्या सोबत, चांगले रिझल्ट तुम्हाला येतील. आवश्यकतेनुसार बुरशीनाशक घेऊ शकता ढगाळ वातावरण असल्यास.